नमस्कार. TV Maharashtra News आरोग्य संपदा या सदरामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मी डॉक्टर केतकी जोशी, सेक्रेटरी, सोलापूर ऑब्स्टेट्रिक आणि गायनॅक सोसायटी. आज मी आपल्याला गरोदरपणा किंवा प्रेग्नन्सी या विषयावर विस्तृत माहिती देणार आहे. प्रेग्नन्सी ही एक नॅचरल प्रोसेस आहे, पण प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा ज्या गोष्टी जाणून घेणं आवश्यक आहे की ज्या तपासण्या करायला पाहिजे किंवा आहार कसा हवा, कुठले गोळ्या औषधं घ्यायला पाहिजे किंवा डॉक्टरांची व्हिजिट डॉक्टरांकडे कधी कधी जायला पाहिजे, या सगळ्याबद्दल थोडक्यात माहिती मी आपणाला देणार आहे. त्याआधी मी हेही सांगू इच्छिते की आजकाल सगळे शिकलेले जे नवीन लग्न झालेले असतात ते प्रेग्नन्सी प्लॅन करतात. मग अशा वेळेला जेव्हा प्रेग्नन्सी प्लॅन करायची असते त्यावेळेला आम्ही असं सजेस्ट करतो की फोलिक ॲसिड ह्या हे जी एक गोळ्या असतात की ज्या गर्भधारणेच्या आधी जर सुरू केल्या तर बरेचदा त्याचा फायदा होतो. गर्भामध्ये काही दोष जे जन्मतः असतात ते टाळता येऊ शकतात. त्यामुळे गर्भधारणेच्या आधी जर प्लॅन केलं असेल तर फोलिक ॲसिडच्या गोळ्या आम्ही बरेचदा पेशंटला सुरू करायला सांगतो. आता प्रेग्नन्सी आपण तीन टप्प्यामध्ये त्याची विभागणी करू शकतो. पहिले तीन महिने म्हणजे नंतरचा चौथा, पाचवा आणि सहावा महिना ज्याला आम्ही सेकंड ट्रायमेस्टर म्हणतो, आणि शेवटचा म्हणजे सात, आठ आणि नऊ ज्याला आम्ही थर्ड ट्रायमेस्टर म्हणतो. आता पहिल्या ट्रायमेस्टरमध्ये म्हणजे पहिल्या तीन महिन्यामध्ये ज्या वेळेला एखाद्या स्त्रीची पाळी चुकते तेव्हा तिने लगेच डॉक्टरांकडे यायला हवं. म्हणजे डॉक्टर तपासणी करून प्रेग्नन्सी आहे की नाही हे सांगू शकतात आणि लगेच त्याच्यावर आपल्याला उपचार सुरू करता येऊ शकतो. जसं मी आधी म्हटलं की आजकाल जन्मतः बाळामध्ये दोष निर्माण होण्याचं प्रमाण भरपूर वाढलं आहे. कदाचित आपली जीवनशैली म्हणता येईल किंवा खाण्यामध्ये जे दोष काही आपल्याला जे खाण्याचं व्यवस्थित आपण सांभाळू शकत नाही, त्यातनं आपल्याला पाहिजे ती गुणसूत्र मिळत नाहीत, त्याच्यामुळेही होऊ शकतं. त्यामुळे जितक्या लवकर आपण डॉक्टरांकडे जाऊ आपल्याला त्याप्रमाणे सल्ला आणि मार्गदर्शन मिळू शकतं. त्यामुळे प्रेग्नन्सीच्या पहिल्या तीन महिन्यामध्ये आम्ही सुरुवात करतो ती फोलिक ॲसिडच्या गोळ्या देऊन. आता या दिवसांमध्ये स्त्रीला बरेचदा उलट्यांचा त्रास होतो, पण उलट्या होत असल्या तरी त्याच्यावरही उपचार करता येऊ शकतो. पण ही जी सुरुवातीचे तीन महिने फार आवश्यक असतात, कारण की ह्या वेळेला गर्भ तयार होत असतो, त्यामुळे त्या गर्भाला पोषण मिळणं फार आवश्यक असतं. त्यामुळे स्त्रीनी योग्य तो आहार घेणं, दिवसातनं तीन ते चार वेळेला व्यवस्थित पोषक आहार घेणं, शक्यतोवर बाहेरचं खाणं टाळणे, फळं, ड्रायफ्रुट्स आणि घरी शिजवलेलं ताजं अन्न ह्याचं सेवन करणं फार आवश्यक आहे. आता या पहिल्या तीन महिन्यामध्ये ज्या वेळेला डॉक्टरांकडे पेशंट येतात त्यावेळेला आम्ही बेसिक ब्लड टेस्ट करायला सांगतो, ज्याच्यामध्ये सी बी सी असतं, थायरॉईडची टेस्ट असते, शिवाय ब्लड शुगर असतं. त्यामुळे सुरुवातीलाच जर काही पेशंटमध्ये रिपोर्टमध्ये काही प्रॉब्लेम आला तर आपण त्वरित त्याच्यावर उपचार करू शकतो. आता सेकंड ट्रायमेस्टर म्हणजे चौथा, पाचवा आणि सहावा महिना. आता ह्या ट्रायमेस्टरमध्ये हळूहळू गरोदर बाईला बाळाची हालचाल जाणवायला लागते. आता पाचव्या महिन्यामध्ये आम्ही ॲनोमली स्कॅन म्हणून एक सोनोग्राफी असते, जी फार महत्त्वाची असते, की ज्याच्यामध्ये बाळामध्ये काही दोष नाही आहे हे आपल्याला लक्षात येतं, कारण तोपर्यंत बाळाचे बरेचसे अवयव तयार झालेले असतात. त्यामुळे आपल्याला कुठे काही दोष आहे हे आढळलं तर लक्षात लगेच सोनोग्राफीत कळू शकतं. युजली नऊ महिन्यामध्ये आम्ही तीनदा तरी सोनोग्राफी करायला सांगतो. पहिल्या साधारण एक दीड दोन महिन्यानंतर एक सोनोग्राफी असते, दुसरी पाचव्या महिन्यात आणि तिसरी नवव्या महिन्यात. पण जर गरोदर बाईला दुसरे काही आणखीन आम्हाला प्रॉब्लेम्स आढळले, जसं बाळाचं वजन कमी वाटलं किंवा पाण्याचं क्र प्रमाण कमी वाटलं किंवा तिला ब्लड प्रेशर असेल, डायबिटीस असेल, तर एखाद दोन वेळेला जास्त सोनोग्राफी आपल्याला करावी लागू शकते. आणि तिसरा ट्रायमेस्टर म्हणजे सातवा, आठवा आणि नववा महिना. आता ह्या दिवसांमध्ये आपल्याला बाळाची वाढ हे मॉनिटर करणं खूप गरजेचं असतं. युजली आम्ही ह्या सगळ्या महिन्यांमध्ये आयर्न आणि कॅल्शियम ह्या गोळ्या पेशंटला घ्यायला सांगतो. रक्तवाढीच्या गोळ्या फार आवश्यक असतात, तसंच कॅल्शियम. आणि आहारामध्ये जर सगळं स्त्रीला मिळत असेल तर आणखीन काही सप्लिमेंटची तशी गरज पडत नाही. बरेचदा प्रोटीन पावडर पण आम्ही घ्यायला सांगतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित घेतल्या आणि आहार व्यवस्थित ठेवला तर बाळाचं वजन वाढायला मदत होते. आता सातव्या आठव्या महिन्यामध्ये आम्ही पेशंटची दर महिन्याला पेशंटला येऊन तपासणी करायला सांगतो. आठव्या महिन्यात बरेचदा आम्ही पंधरा दिवसांनी परत एकदा बोलावतो, कारण या महिन्यामध्ये आम्हाला बाळाची वाढ बघणं आवश्यक असतं. आणि नवव्या महिन्यामध्ये आपण परत एक सोनोग्राफी करतो, ज्याच्यामध्ये बाळाचं वजन, पाण्याचं प्रमाण, बाळाची पोझिशन, प्लासेंटाची पोझिशन ह्या सगळ्या गोष्टी नवव्या महिन्यात बघितल्या जातात आणि त्यावरनं बऱ्याच गोष्टी आपल्याला ठरवता येऊ शकतात. तर अशा ह्या तीन महिन्यामध्ये आम्ही पेशंटला नेहमी सांगतो की दर महिन्याला एकदा तरी येऊन डॉक्टरशी भेटायला पाहिजे, आपली तपासणी करून घ्यायला पाहिजे. म्हणजेच आपल्याला बाळ नीट वाढताय की नाही, त्याचं व्यवस्थित पोषण आहे की नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघता येतात. आणि शिवाय मी जसं म्हटलं तसं पोषक आहार, घरात चांगलं वातावरण आणि गरोदर बाईनी अत्यंत आनंदात राहणं हेही फार आवश्यक असतं, म्हणजे सुदृढ बाळाचा जन्म होतो. धन्यवाद.